तापीच्या काठावर उन्हाळा भासू लागला होता. दुपारचे गरम वारे नदीकाठच्या दाट हिरव्या अमराईला न जुमानता बुरहानपूर शहरातल्या इमारतीचे दगड तापवीत होते. जामा मशिदीच्या उंच मनोऱ्याचं प्रतिबिंब तापीच्या धारेत थरथरत होतं. मनोऱ्यातून दुपारच्या नमाजाची बांग तीव्र स्वरात उठली. बुरहानपूरच्या पलीकडे झैनाबादी बगीचातल्या मुमताज महलच्या कबरीजवळ हालचाल सुरू झाली. कबर गर्द झाडीनं झाकली होती. कबरीचा आसमंत पांढऱ्या रंगाच्या पुरुषभर उंचीच्या कनातीनं बंदिस्त केला होता. मुमताजच्या संगमरवरी कबरीशेजारी गुडघे टेकून मलिका बानू प्रार्थना करीत होती. चेहऱ्यावरचा काळा बुरखा तिनं मागे सारला होता. आपले नाजूक हात वर करून ती अल्लापाशी आपल्या बहिणीच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून दुवा मागत होती. प्रार्थना आटोपून कपाळ जमिनीजवळ झुकून तिनं कबरीकडे क्षणमात्र पाहिलं. थोड्या वेळानं दीर्घ उसासा टाकून ती उभी राहिली. कबरीच्या बाजूच्या नक्षीदार दरवाजाच्या जवळच तिची दासी हातात मुलायम मोजडी घेऊन आदब राखून मालकिणीची वाट पाहत होती. बानूनं इमारतीबाहेर पाऊल टाकलं. दासीनं खाली वाकून चटकन मोजडी तिच्या पायाजवळ ठेवली. मलिका बानू आपल्याच विचारात गुंग होती. शेजारी पाठी वळवून पालखीचे भोई खाली माना घालून उभे होते. पालखी जवळ येताच तिच्या कानांवर शब्द पडले, बेगम साहिबा, इजाजत हो तो बोलू. पुढं उचललेलं पाऊल थबकून मलिका बानूनं मागे वळून पाहिलं. बुरख्याचा नकाब अजून तिनं मागेच टाकला होता. समोर दासी उभी होती. ती पुढं होऊन म्हणाली, एक अर्ज करायचा आहे. हां बोल. औरंगजेब इथं येणार आहेत. मलिका बानूच्या चेहऱ्यावर नापसंतीची आठी उमटली. दासीचं बोलणं मध्येच थांबवून ती उद्गारली, हा हा हिरा, तुला किती वेळा सांगितलं, औरंगजेब माझा भाचा आहे म्हणून मी त्याला नावानं पुकारते, पण बदतमीज, तुझ्या तोंडी तो शब्द शोभत नाही. माफ करा बेगम साहिबा, गलती झाली. हिरा जमिनीकडे नजर वळवून म्हणाली, शहजादे लवकरच इथं येणार आहेत. हां, मग त्याचं काय? त्याचीच तर सारी तयारी चालली आहे. त्याबद्दलच एक अजब गोष्ट समजली आहे. राहावे ना म्हणून बेगम साहेबांना ती सांगावी असं वाटतं.
बोल. शहजादे साहेबांसाठी बेगम साहेबांनी गेले कित्येक दिवस बुरहानपूरच्या जवाहिऱ्यांना अन कापड व्यापाऱ्यांना बोलावून निरनिराळा जवाहीर आणि उंची कापड खरेदी करून ते कोठीवर पोहोचवण्याचे हुकूम दिले होते. आम्हाला याद आहे त्याची. आतापर्यंत जवाहीर अन कपडा कोठीवर दाखल झालाही असेल. नाही बेगम साहिबा, कोठीवर काही आलं नाही. क्यों? नाजूक भुवई उंचावून मलिका बानूनं विचारलं. खानसाहेबांनी मनाई केली आहे. खानसाहेबांनी? आश्चर्य आहे. पण कशासाठी? कारण समजलं नाही. पण आज सकाळीच आग्र्याहून काही तातडीचा खलिता आला. तो वाचून खानसाहेबांनी भराभर हुकूम पाठवून जवाहीर आणि कपडा घेऊन येणाऱ्या व्यापाऱ्यांना मना केलं. तुझी खबर पक्की आहे? हां बेगम साहिबा, या कानांनी जे ऐकलं ते सांगितलं. शहजाद्यांवर आपला केवढा जीव. दख्खनला जाण्यासाठी ते बुरहानपूरला येत आहेत. त्यांच्या स्वागताची आपण केवढी तयारी चालवली आहे हे सर्व मी पाहतेच आहे. म्हणून आजच्या या प्रसंगानं मला मोठं आश्चर्य वाटलं. असं? खानसाहेब आता कुठं आहेत? इथेच आहेत. शहजाद्यांच्या छावणीची व्यवस्था इथंच केली जात आहे. त्यावर त्यांची जातीनं देखरेख चालू आहे. मलिका बानूनं टाळी वाजवली. त्याबरोबर पलीकडून एक खोजा धावत आला. मुजरा करून उभा राहिला. त्याच्याकडे पाहत मलिका बानूनं आवाज चढवून म्हटलं, देखो, खानसाहेबांना म्हणावं आम्हाला तुमची भेट हवी आहे. हुकूम ऐकूनही तामिली करण्याऐवजी खोजा तिथंच उभा होता. मालकिनीकडे पाहत चाचरत तो म्हणाला, हुकमाची तामील ताबडतोब करतो, पण एक वर्दी द्यायला येत होतो. तेवढ्यात बेगम साहेबांनी याद फरमावली म्हणून धावत आलो. कसली वर्दी? दनिशमंद खान आग्र्याहून आले आहेत. माहीत आहे ते आम्हाला. त्यांना बेगम साहेबांना ताबडतोब भेटायचं आहे. परवानगीसाठी त्यांनी मला पाठवलं आहे. आम्हाला भेटायचं आहे? होय बेगम साहिबा. खानसाहेबांच्या तंबूतून ते तडक जनानखान्याकडेच आले आहेत. बाहेर दरोग्यांच्या तंबूत भेटीसाठी थांबले आहेत. ठीक आहे, त्यांना सांग आम्हाला आत्ताच फुरसत आहे. आम्ही जनानखान्याच्या महालात बसतो. जो इर्शाद.